G news चॅनलमध्ये सर्व प्रेक्षकांचं हार्दिक स्वागत. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी G news चॅनलला सबस्क्राईब करा. खास गुरुवारसाठी लागणारे श्री महालक्ष्मी महात्म्य हे पुस्तक कर्जतमध्ये विवेकानंद पुस्तकालय, ST stand समोर, कर्जत या ठिकाणी उपलब्ध आहे. संपर्क 9423461394. कर्जत तालुक्यातील दुरगाव परिसरात मोठ्या प्रमाणामध्ये सुरू असलेल्या अनाधिकृत वीट भट्ट्यांमुळे नागरिकांच्या आरोग्याचा प्रश्न गंभीर बनला असून पर्यावरणालाही मोठा धोका निर्माण झाला आहे. या वीट भट्ट्यांमधून सतत निघणाऱ्या धुरामुळे, राख व धुळीमुळे परिसरात प्रदूषणाचे प्रमाण वाढले आहे. लहान मुले, वृद्ध, महिला व आजारी व्यक्तींना श्वसनाचे विकार, दमा, डोळ्यांचा आजार तसेच हृदयविकाराचा धोका झाला आहे. या पार्श्वभूमीवर दुरगाव येथील सर्व अनाधिकृत व अधिकृत वीटभट्ट्यांवर तात्काळ कारवाई करून त्या कायमस्वरूपी बंद कराव्यात, या मागणीसाठी कर्जत तहसील कार्यालयाबाहेर आजपासून आंदोलन सुरू झालं आहे. या उपोषण आंदोलनामध्ये ज्ञानेश्वर जायभाय व सुरेश सातव हे उपोषणास बसले असून त्यांना पाठिंबा देण्यासाठी राहुल जायभाय, बापू साधव, रोहन आडाव, दिलीप सातव व अतुल जायभाय हे उपस्थित होते. पाहूया यावेळी आंदोलक काय म्हणाले.
दुरगावमध्ये अवैध वीटभट्टी व्यवसाय बंद करण्याबाबत आमरण उपोषण करत आहोत. बऱ्याच वर्षापासून दुरगावमध्ये प्रदूषणाचा खूप मोठ्या प्रमाणात त्रास होत आहे. लहान मुलं असतील, वयस्कर माणसं असतील, त्यामुळे आम्ही हा निर्णय घेतला आहे उपोषणाचा. <clears throat> त्वरित त्यावरच्या प्रशासनाने कारवाई करावी आणि वीटभट्टी व्यवसाय कायमचा बंद करावा. म्हणजे ते अवैध माती वाहतूक करतात आणि माती जाळून त्यापासून निघणारा माती व दगडी कोळसा, त्यापासून निघणारा धूर अतिशय उग्र आणि जी वास घेण्यासारखाच नाही असं आहे. त्यामुळे श्वसनाचा त्रास होतो. त्वरित यावर कारवाई करावी आणि कायमचा बंद करून टाकावा.
कारण किती वीट भट्टे आहेत परिसरामध्ये?
70-80च्या आसपास आहे.
म्हणजे हां, एकूण किती संख्या आहे?
म्हणजे गावालगतच आहे. 70-80 वीटभट्टी.
बरं, ह्याचं काही प्रदूषण वगैरे होतं का?
खूप मोठ्या प्रमाणात होतं.
बरं, ह्या वीटभट्ट्या 12 महिने चालतात का कसं?
6 महिने चालतात.
6.
6 महिने. आणि बाहेरून जे मजूर आला येतात ना, ते खूप घाण करतात, रस्त्याच्या कडेला शौचालयाला बसतात. त्यामुळे स्वच्छता पूर्णपणे रस्त्यावरून जाऊ वाटत नाही, इतकं घाण वास येतो. आणि ते आदिवासी असल्यामुळे त्यांनी पक्ष्यांची शिकार करतात. गावामध्ये मोरांची भरपूर संख्या, म्हणजे प्रमाणात संख्या होती. आज एकही मोर बघायला भेटत नाही. कुठलाही पक्षी कावळा सोडला तर सगळे पक्षी खातात ते. त्यामुळे पक्ष्यांची संख्या कमी झालेली आहे गावात.
या संदर्भात तुम्ही प्रशासनाला काही पत्रव्यवहार केला आहे आणि कोणाला केला?
आम्ही जिल्हाधिकारी साहेबापासून ते तहसीलदार साहेब, प्रांत साहेब सगळ्यांना पत्रव्यवहार केला, परंतु अद्याप कोणतीही कारवाई केलेली नाही.
साहेब आहे, राहणार दुरगाव, तालुका कर्जत, थोटेवाडी मुक्काम. तर काय होतं, हे प्रदूषणामुळे हे भट्टी आमच्या जवळ आहे, ह्याच्यामुळं आम्हाला इतका त्रास होतो आहे. आमच्या घरात 7-8 वर्षाची 3 मुलं आहेत, 3 बाया आहेत आणि आम्ही ती 2 मुलं, माझी मी, इतका रात्रभर खोकला, सर्दी, ह्याच्यामुळे इतका त्रास. ही अजून ती कोळसा जाळते, रातभर गाड्या आणतात, मोठाले हायवे येऊन ती फाळकी आपटतात आणि आम्हाला रात्रभर झोपा येत नाहीत. आणि सकाळ रात्रीच्याला इतका तुफान दूर होतो की घर गच भरतं आमचे. म्हणजे त्याच्यामुळं मला हे अटॅक आला, बघा या गोळ्या आहेत, ह्याच्यात सगळी फाईल आहे, तुम्हाला पाहिजे असेल तर, आणि ती पाहून त्यांच्यावर रीतसर कारवाई करावा असं आमचं म्हणणं आहे.
तुम्हाला कोणत्या हॉस्पिटलमध्ये नेलं?
सह्याद्री.
कसला त्रास झाला तुम्हाला?
आणि डायरेक्ट धुरामुळं रात्रीच्याला अटॅक आला, धूर येतो ना, आणि धुरामुळे श्वास श्वास हे झाला, डायरेक्ट अटॅक आला. डायरेक्ट अटॅक आलेलं मला सह्याद्री नेलं, 8 दिवस ॲडमिट होत होते, तिथून मी घरी आलो. आता ह्या गोळ्या एवढ्या चालू आहे, रोज 10-12 गोळ्या खातोय मी, तेव्हा ही चालते.
मी राहुल ज्ञानेश्वर जायभाय. माझ्या वडिलांना पॅरालिसिसचा झटका आला होता. आमच्या शेजारी विजय झुंबर जायभाय व राजेंद्र झुंबर जायभाय यांची वीटभट्टी आहे. 500 फूट अंतरावर वीटभट्टी असल्यामुळे आमच्या दारामध्ये, घरामध्ये सगळा धुराचा प्रादुर्भाव होत आहे व त्या धुराच्या त्रासामुळे वडिलांना पॅरालिसिसचा झटका झाला. तर त्यांना मी आता 3-4 लाख रुपये खर्च करून दवाखान्यामधून घेऊन आलेलो आहे. तरी माझं आर्थिक नुकसान तर झालेलंच आहे, तरी पण सर्व प्रदूषणाचा सर्वत्र त्रास होत आहे. ह्या लोकांचा जोडजमाव असल्यामुळे कोणी समोर येऊन तक्रार करायला तयार नाही. <clears throat> तरी ह्या ज्या आमचे गाव दुरगाव माझी वसुंधरामध्ये बसलेलं आहे, सर्व पर्यावरणाचा ऱ्हास होत आहे, तरी कोणी याच्याकडे अधिकारी लक्ष द्यायला तयार नाही. अधिकाऱ्यांवरती राजकीय वरदहस्त असल्यामुळे अधिकारी कोणी याच्या विरोधात बोलण्यास तयार नाही. सर्वांना पत्रव्यवहार करून 2 महिने झालं, तलाठी, सर्कल, तहसीलदार, प्रांत व कलेक्टर साहेब सर्वांना पत्रव्यवहार करून याच्यामध्ये काही दखल घेण्यात आलेली नाही. जर आमची दखल घेतली नाही तर आम्ही हे अमर उपोषण असे चालू ठेवू व आम्ही मरेपर्यंत उपोषण करणार आहोत असे सांगत आहे. आतापर्यंत ह्या वीटभट्टीवाल्याने एकही रुपया रॉयल्टी सरकारची भरलेली नाही. तसेच ह्या वीटभट्टीवाल्याने आतापर्यंत सगळी चोरून रात्रीच्या अपरात्री माती वाहतूक केलेली आहे. याच्यावरती सरकारने कोणतीही कारवाई केलेली नाही. या कारवाई न केल्यामुळे <clears throat> त्या वीटभट्टीवाल्याला कोणताही त्रास होत नसून तो रात्रभर माती वाहतूक करून माती वाहन करीत आहे व ती माती दगडी कोळसा जाळून करून त्याचा धूर प्रदूषणाचा त्रास करत आहे.
ती लोकेशनला बसते तिथे.
वर त्यांना कोणतीही सरकारची रॉयल्टी परवानगी कोणतीही नाही. त्यांना तहसीलची, प्रांतची, कलेक्टरची कोणतीही परवानगी नाही. तरी विना परवाना असताना सुद्धा सरकार यांच्यावरती कोणतीही कारवाई करत नाही व आरोग्यास याच्यामुळे भरपूर धोका होत आहे. सर्वांना खोकल्याचा याचा त्रास होत आहे. तरीसुद्धा याच्यावरती तहसीलदार साहेब यांनी योग्य ती कारवाई करावी.
अस्सल लज्जतदार चवीचं नाव म्हणजेच Hotel Mahalakshmi Executive Restaurant. Veg नॉनव्हेजच्या रुचकर मेजवानीसाठी विश्वसनीय आणि खात्रीशीर ठिकाण. व्हेज नॉनव्हेज डिशेसची मोठी रेंज. पंजाबी डिशेसपासून ते अगदी चटकदार सी फूडपर्यंत सर्व काही एकाच छताखाली. शिवाय स्वतंत्र किचनसह. वाढदिवस, किटी पार्टी आणि शुभमंगल सोहळ्यासाठी आकर्षक AC banquet hall. निवासासाठी डिलक्स रूम, फॅमिलीसाठी स्वतंत्र बैठक, AC conference hall. विनम्र आणि तत्पर सेवा असलेल्या कर्जतच्या वैभवात भर घालणाऱ्या हॉटेल महालक्ष्मी एक्झिक्युटिव्हला आजच भेट द्या. ठिकाण कर्जत राशीन रोड, जिओ पेट्रोल पंपासमोर, कर्जत. प्रोप्रायटर हनुमंत भोसले आणि प्रोप्रायटर कांतीलाल धुमाळ. मोबाईल 9405005514 आणि 7057262629.